तेच आहे क्रिकेट. तर या मॅचमध्ये जर बकाने जर पहिल्याच बॉलवरती जर षटकार ठोकला तर आबा यांच्या माध्यमातून 500चं कॅश प्राईज जरूर देण्यात येणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. आपल्याला पाहायला मिळेल. तर आबा व्यासपीठावरती या, कारण मॅच इथून एन्जॉय करायचं आहे, व्यासपीठ तुमच्यासाठी आहे, नक्कीच आपल्याला पाहायला मिळतं. तर या मॅचमध्ये जर बकासूरनं जर ठोकला षटकार तर आबा यांच्याकडून पहिल्याच बॉलवरती जर षटकार आला तर बकासूर पहा 500 मिळतील. 500 महत्वाची आहे की टीम महत्वाची आहे हे नक्कीच समजेल. पहिल्या बॉलवरती जर षटकार आला तर 500 रुपयाचा कॅश प्राइस नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. बकासूरमध्ये क्षमता आहे, तो पहिल्या बॉलवरती षटकार ठोकू शकतो आणि नक्कीच इथून जर बॉल मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे, एका बाजूला टीम उंबरवाडी, दुसऱ्या बाजूला संघ फाईट करत असताना आम्रग आणि बॉलिंग मार्कवरती गोलंदाज पाहायला मिळतो. पहिल्या ओव्हरमध्ये आला टीम उंबरवाडी संघ, तुमचा 12 मॅन आमच्या बॉलिंग कोण आहे विशाल, ओव्हर नंबर 1 मध्ये आला. पंचांचा ग्रीन सिग्नल आमच्यापर्यंत पोहोचला आणि इथून मॅचला होते सुरुवात. गेम ऑन, लेग्स प्ले, पहिला बॉल. ओ पहिलाच बॉल वेगानं समजला नाहीये बकासूरला, बॉल चाललाय डॉट, डोळ्याची पापणी लवते की लवते बॉल निघून चाललाय. अगदी वेगानं बॉल आलाय. क्वालिटी यार, ब्रँड आहे गोलंदाज. मी मगाशी सांगितलं कधी क्रिकेटमध्ये कोणाला कमी समजू नका आणि क्रिकेटमध्ये जर तरला महत्व नाहीये, आपल्याला जरूर पाहायला मिळतंय. हेच क्रिकेट नक्कीच आपल्याला पाहायला मिळतं. बॉल होतो यार, हो टप्पा पडला, हा बॉल जास्त बाहेर राहिला, व्हाईट बॉल नक्कीच आपल्याला पाहायला मिळतं. बबन दादा नक्कीच आपल्याला पाहायला मिळतं. नक्कीच मान्यवर उपस्थित आपल्याला पाहायला मिळतील. सर्वांचं सहकार्य या स्पर्धेला जरूर असतं. स्पॉन्सर्स भरपूर आहेत. आता या टायमाला जरूर स्पॉन्सरांचं आगमन या स्पर्धेमध्ये जरूर होईल. सर्व जणांचं सहर्ष स्वागत. Welcome दादा, तुमचं देखील सहर्ष स्वागत आहे. फलंदाज बाद, महत्वाचा मासा गळ्याला लागलाय. विकेटचं पतन, पहिला धक्का, जी विकेट पाहिजे होती ती मिळाली आहे आणि इथून पाहायला मिळत आहे 500 तर 500 नाही, विकेट तर विकेट गेली आणि कुठेतरी आपल्याला पाहायला मिळत आहे फलंदाज बाद झाला.
सागर ना?
संदीप दादा यांचं नक्कीच आपल्याला पाहायला मिळत आहे. पत्रकार आहेत ते देखील, त्यांचं देखील सहर्ष स्वागत. पत्रकार भरपूर कमवलेत मित्र, कारण सकाळी देखील आज आपल्याला पाहायला मिळते बबन दादा वरंडे. नक्कीच आज आपण बघितलं, आज न्यूज मध्ये देखील ही स्पर्धा दिसेल आणि त्यांचं कार्ड आपल्या जवळ जरूर आहे.
खरंच कौतुक करेल, आपल्याला जरूर पाहायला मिळतं असे व्यक्ती या स्पर्धेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. हा बॉल फक्त कट केलाय, चाललाय, मिळेल एक सिंगल आपल्याला जरूर पाहायला मिळेल. माननीय सन्माननीय आदरणीय तर पंच जे मागे तुमच्या उभे आहेत त्यांना सर्वांना बाहेर काढायचं, प्लीज. सर्वांसाठी हा नियम आहे. तुम्ही वाटलं तर व्यासपीठावरती येऊन बसा, काही हरकत नाहीये. सर्वांनी तिथून बाजूला व्हायचं प्लीज, विनंती असेल. कारण मॅच चालू आहे, आपल्यामुळे कोणाला त्रास होईल असं कोणी वागू नका, कारण मोरणा क्रिकेट असोसिएशन आपलं आहे आणि आपलं असोसिएशन पुढे गेलं पाहिजे, हे लक्षात घ्या. आणि इथून या मॅचमध्ये ते कलाटणे पाहायला मिळतं. तिथे क्षेत्ररक्षक गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज आहे तो मात्र हा बॉल, हो हो काय फटका, प्रॉपर टायमिंग काऊन दिला, बॉल चाललाय, बाउंड्री लाईन कव्हर करत असताना सीमा रेषा पार येतोय षटकार. क्वालिटी बॅट आपल्याला पाहायला मिळाला, प्रॉपर टायमिंग आहे. सागरला यासाठी ओळखला जातो. मी मगाशी सांगितलं, सागरमध्ये क्षमता आहे, सागरमध्ये ताकद आहे, सागरमध्ये जिद्द आहे आणि ते क्रिकेट नक्कीच नेहमी पाहायला मिळतं सागरच्या माध्यमातून. काय फटका होता, लाजवाब फटका मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाला. अजून एक सेफ आउट झाला, पुढे येऊन गेला, फुल टॉस बॉल बॅटवरती घेतला, हो हो निघून चालला दणदण करत सीमा पार येतोय चौकार, मिळतील धावा 4. फटकेबाजी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. आतापर्यंत धावसंख्या धावफलकावरती झाली आहे, मात्र धावफलक पाहायला मिळत नाही 12 या आकड्यावरती. षटक क्रमांक इथे चालू आहे मैदानाच्या आतमध्ये, ते मात्र पहिलं की दुसरं किती बॉल झाले?
पहिलंच आहे, पहिलं.
शेवटचा बॉल, ओ बॅटची कडा घेतली आहे, गोशांकी क्षेत्रामध्ये बॉल चाललाय आणि इथून आलाय एक सिंगल. धावसंख्या 13, षटक क्रमांक पहिलं इथून संपलं आणि इथून अजूनही 6 बॉलचा खेळ शिल्लक आहे. चला वेळ न घेता लगेचच गोलंदाज तयार करायचा. ओव्हर नंबर 2 मध्ये गोलंदाजीसाठी कोणता गोलंदाज येणार हे आपण नक्कीच बघणार आहोत. प्रवीण, छोटा पॅकेट बडा धमाका, गोलंदाजी चांगली इथून करावी लागेल. 6 मध्ये 13 खर्च केला पहिल्या गोलंदाजानं. आता इथून विशाल न बघितलं तर 13 धावा खर्च केला. आता प्रवीण आला, प्रवीण 6 मध्ये किती वरती थांबवणार, कारण 2 ओव्हरचीच मॅच आहे. आपल्याला पाहायला मिळतं हे क्रिकेट. पहिल्या अ गटातून बघितलं आपण कुसरुण संघ फार मेहनत, वैभव, सर्व सगळ्यांचं चांगलं क्रिकेट पाहायला मिळालं आणि अजून एक त्यांचा संघ बाकी आहे तो कुसरुण संघ, त्यांच्यामध्ये देखील ताकद आहे, जिद्द आहे, चिकाटी आहे. तो जरी संघ आज वरती आला ना तर दोघांची टफ फाईट होईल का? आणि एक मागच्या वर्षीमध्ये योगायोग आपण बघितलं, एकाच गावातले दोन संघ एकत्र आले होते याच मोरणा क्रिकेट असोसिएशन मध्ये आणि चांगलं क्रिकेट त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळालं. कुसरुण गावामध्ये भरपूर खेळाडू, अजून एक टीम बोललं तरी तयार होईल एवढे खेळाडू आहेत.
हा देखील चाललाय की काय, मात्र क्षेत्ररक्षक आहेत, दोन्ही हात खुल्ले केलेत. टिपला प्रदीप नसेल. Back to the dugout. विकेटचं पतन. सनी माघारी परततोय. धक्का क्रमांक दुसरा मैदानाच्या आतमध्ये टीम लागतोय आम्रगला. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये चाललाय अक्की. अक्की एक गोलंदाज आहे. अक्की नवीन देखील मैदानाच्या आतमध्ये मागच्या वर्षी भरपूर आपल्या गोलंदाजी जीवावरती बेस्ट बॉलरचे किताब आपल्या नावावरती करून घेतलेत. ह्या वर्षामध्ये देखील चांगलं क्रिकेट जरूर सर्वांच्या माध्यमातून क्रिकेटने भरपूर आपल्याला दाखवलं काय. महिला देखील पुढे चालल्यात, आपल्याला जरूर पाहायला मिळते क्रिकेटमध्ये. तेच क्रिकेट नक्कीच आपण बघतोय मैदानाच्या आतमध्ये रंगत असताना एका बाजूला खेळाडू फाईट करतोय अक्की, एक डावखुरा त्याचा खेळाडू आहे. अक्कीने किती स्पर्धा गाजवल्यात. हा बॉल आल्या बरोबर चूक केलाय, क्षेत्ररक्षक आहे तिथे, बघावं लागेल फक्त. बॉल चाललाय, बाउंड्री लाईन कव्हर करत असताना वन बाउन्स, सीमा पार येतोय चौकार. धावा मिळतील 4, 4 धावा मिळाल्या. नक्कीच आपण बघायला गेलं तर 4 न धावसंख्या इथून पुढे सरकली आहे. त्यात आतापर्यंत बघायला गेलं तर रन किती आल्या? 17 धावा धावफलकावरती आहेत. आतापर्यंत 2 बॉल झाले, 4 बॉलचा खेळ अजून देखील शिल्लक मैदानाच्या आतमध्ये. इथून 4 बॉल चांगले हाताळावे लागतील आपल्याला पाहायला मिळतं. देसी क्रिकेट आपण नेहमी बघत असतो. बॉल किती झाले? पुन्हा एकदा आपल्याला जरूर पाहायला मिळतोय. मोठा फटका खेळायचा आहे, डायरेक्ट हिट केला, फलंदाज काय, पंचांचा डिसिजन OUT out झाला आणि सागरला माघारी परतावा लागेल. विकेटचं पतन, आउट. हे क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये आपण नेहमी बघत असतो वारंवार. ही ट्रॉफी मी मगाशी सांगितलं, मालिकावीरचे ट्रॉफी अगदी देखणी आहे आणि सर्व ट्रॉफ्या सुंदर आहेत आपल्याला पाहायला मिळतं. मालिकावीर कोण घेऊन जाईल, बेस्ट बॅट्समन, बेस्ट बॉलर कोणाच्या हातामध्ये जाणार आहे संध्याकाळच्या क्षेत्रामध्ये समजेल. अजून थोड्या वेळात सर्व मान्यवर या स्पर्धेसाठी उपस्थित राहतील.
किती बॉल झाले रे?
4 बॉल झाले आहेत, अजूनही 2 बॉलचा खेळ शिल्लक मैदानाच्या आतमध्ये. न्यू बॅटर आपल्याला पाहायला मिळतोय निलेश चॉकलेट बॉय मैदानाच्या आतमध्ये. की हाताने खेळून काढला, क्षेत्ररक्षक तिथे आहेत आपल्याला पाहायला मिळतं. राहुल यांच्या डोक्यावरून बॉल चालला आहे. 2 धावा कंप्लीट वेगानं झाल्या. तिसरीचा कॉल असेल, तिसरी देखील करेल निलेश आणि रनआउटची संधी आहे. अक्कीला माघारी परतावा लागेल. विकेटचं पतन, आउट झाला अक्की मैदानाच्या बाहेर. न्यू बॅटर लगेचच मैदानाच्या आतमध्ये पाठवायचं.
अमोल येतोय, नवीन बॅटर अमोल. चला फास्ट, जास्त वेळ घेऊ नका. धावा धाव फलकावरती आहेत. 5 बॉलचा खेळ झालाय, रन झाले आतापर्यंत 19. या मॅचमध्ये काय होईल, काय बिघडेल, काहीच वेळामध्ये समजेल. यामध्ये जिंकेल तो टीम कुसरून संघासोबत फाईट करणार ती सेमीफायनल. त्याच्यामध्ये जो जिंकणार तो ट्रॉफीमध्ये जाणार आणि त्यानंतर असणार आहे जो मुकाबला तो कोण येणार, आज येणार का? आई मालाई देवीच्या आशीर्वादाने दोन संघ एकत्र आपल्याला जरूर पाहायला मिळेल. इथून हलक्या हाताने खेळला, रनआउटची संधी जरूर आहे. इथून फलंदाज बाद आउट झाला. 20 झाल्या आणि 21 धावांचं लक्ष या मॅच मध्ये या. तर टीम बॅटिंग करत असताना आंब्रगने बनवल्या 20 आणि 21 धावांचं लक्ष ठेवलंय. ते मात्र टीम आपल्याला पाहायला मिळत आहे हुंबरवाडी या संघासमोर. या मॅच मध्ये 12 बॉल 21 ची गरज आहे.
रनआउट झालं का? आउट झाला का एकच रन झाला? रनआउट झालं.
आणि काय होतं, मी तुम्हाला लिस्ट पाठवतो.
फायनल 4.
त्यांचं हे झालं, यांचं पेपर ना, मी तुम्हाला लिस्ट पाठवतो. त्यांचं ते लोक ते येणारच आहे.
ओके.
आणि प्रत्येक ना त्यांचं नाव 10 वेळा घ्या.
हां,
ते जेव्हा एंट्री मारतील ना, तर कंटिन्यू 5 मिनटं मॅच थांबायला पाहिजे. 5 मिनटं मॅच चालू आहे आणि गेले की सगळे पोझिशन
ते थांबतील बक्षीस बरे थांबणार की जाणार?
लगेच करणार आहेत. आणि बोलते की ते येतील ना, तर जर आपण आता कसं त्यांना विचारलं कुठे आहे, तर आपली मॅच जर एक 4 ओव्हरची मॅच झाली ना, <coughs> तर तो मॅच स्टॉप करायचा तुम्ही आणि नंतर 4 षटक ते बघतील आणि जे जसं आहे तसं तर त्यांच्या अक्षर सगळं जे नाव सांगितलं ना, फक्त क्लबमध्ये ते तुम्हाला मी लिंक दिलेलं आहे.
ओके. हां हां, ते नंतर. ओके. आली आहे. हां, नक्कीच मॅचला सुरुवात होते, आपल्याला जरूर पाहायला मिळतं नेक्स्ट मॅच. यानंतर जो जिंकणार ती सेमीफायनलची मॅच असणार, आपल्याला जरूर पाहायला मिळते. क्वालिटी क्रिकेट नक्कीच नेहमी आपल्याला पाहायला मिळतं आणि ते से क्रिकेट. चला प्लीज वेळ घेऊ नका. स्ट्राईक एंडला फलंदाज महेश. पहा, चांगली बॅटिंग झाली तर वन डाऊनची जागा डायरेक्ट ओपनिंगला येते. हेच तर क्रिकेट आहे मित्रांनो. आणि इथून आता जो स्ट्राईकला असेल त्याला स्ट्राईक बरोबर दिली, आपल्याला जरूर पाहायला मिळतं. आणि हेच ते क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये आपण जरूर बघतोय. 12 बॉल आणि करायच्यात रन्स इथून 21. बॉलिंग मार्कवरती गोलंदाज निलेश चॉकलेट बॉय बॉलिंग मार्कवरती आहे. पहिला बॉल नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. पंचाचा ग्रीन सिग्नल आमच्यापर्यंत पोहोचलाय. गेम ऑन, लेग्स प्ले. पहिला चेंडू, स्ट्राईक एंडला फलंदाज महेश. ओ, पंचाचा इशारा जास्त बाहेर आहे, वाईट आला. थोडा दबाव निलूवरती देखील असेल. मैदानाच्या आतमध्ये चांगलं क्रिकेट खेळणं भरपूर गरजेचं आहे आणि ते क्रिकेट आणि धावा येणं देखील तितकंच चांगलं आहे. हेच क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये खेळत असताना आपल्याला पाहायला मिळतं. धावा देखील तितक्याच चांगल्या पाहायला मिळतील. पहिला बॉल वाईट आला, दुसरा बॉल हलक्या हाताने खेळला, फक्त एक सिंगल मिळतीये. सिंगल डबलला देखील या ओव्हरमध्ये देखील धावाला एखाद्या षटकाराला तर मॅच जाऊ शकते उंबरवाडी या टीमच्या बाजूनं. जर चांगलं क्रिकेट दाखवलं तर नक्कीच दोन्ही टीमला शुभेच्छा असणार आहेत आणि दोन्ही टीम आपल्याच आहेत हे आपल्याला जरूर पाहायला मिळतं. या मॅचमध्ये अजून देखील 11 बॉलचा खेळ शिल्लक आहे. 11 मध्ये 19, अवघड नाहीये समीकरण.
तुम्हाला मी व्हॉट्सअप केलं ना दादा,
हलक्या हाताने घेऊन काढला, आपल्याला पाहायला मिड ऑनला क्षेत्ररक्षक तिथे तैनात. एक धाव तर कंप्लीट झाली आहे.
ते जरा उल्लेख करा व्हॉट्सअपला आहे ना,
आणि डायरेक्ट हिट, हो हो, काय हिट केला आणि इथून फलंदाज आउट झाला. OUT out, फलंदाजाला माघारी परतावा लागेल. हेच तर क्रिकेट आहे. बकासूर आहे, धावतोय निस्ता. मी सांगितलं बकासूर डेंजर आहे, बकासूर आज थांबणार नाहीये आणि बकासूर बकासूर आहे. बकासूर जिथे जाणार ना तिथे कोणाला ऐकणार नाहीये. डायरेक्ट हिट केला आणि दांडी उडवली आहे. खरंच कौतुक केलेलं सूरजचं. बॅटिंग नाही झाली तर काय झालं, मात्र माझ्याकडे कला भरपूर आहे, मी ह्याच्यामध्ये कमी आहे तर तिथे जास्त आहे. ही क्रिकेट आहे, क्रिकेटमध्ये जर तरला महत्व नाहीये. हेच क्रिकेट आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतं. आणि अगदी यानंतरची मॅच आपण जरूर बघणार आहोत, सेमीफायनलची असणार आहे. यातून जो जिंकणार आहे ना तो डायरेक्ट आपल्याला पाहायला मिळतोय ट्रॉफीमध्ये जाणार. दोन हात टीम कुसरून सोबत कोण करणार आहे ते वाट पाहतात, कारण वैभवला माहिती आहे, वैभव मेहनत एवढी करतो ना, म्हणजे पूर्ण टीम कष्टाचं फळ व्यक्तीला भेटतं आणि ती टीम भरपूर मेहनत करत असते आणि नेहमी सर्वांचं चांगलं करत असतं. आपल्याला जरूर पाहायला मिळतं. टप्पा पडल्यानंतर हा बॉल जास्त बाहेर वाईट आहे, आपल्याला जरूर पाहायला मिळेल व्हाईट बॉल. इथून चांगलं क्रिकेट खेळणं भरपूर गरजेचं आहे. स्पॉन्सर्स या स्पर्धेमध्ये आपल्याला जरूर पाहायला मिळते. प्रथम पारितोषिक माननीय श्री शांताराम कोळेकर माऊली यांच्या माध्यमातून आपल्याला देण्यात आलं. द्वितीय पारितोषिक माननीय श्री अनिल काशीनाथ वरंडे, श्री महालक्ष्मी ड्रायव्हर्स आपल्याला जरूर पाहायला मिळतं. आणि माननीय श्री जयवंत भाऊ वरंडे, आधारस्तंभ मोरणा क्रिकेट असोसिएशन यांचं देखील सहर्ष स्वागत. जीवन सौजन्य अविनाश कोळेकर सर यांच्या माध्यमातून देण्यात आलं. प्रथम पारितोषिक संदीप दादा कोळेकर अँड कंपनी आकर्षक चषक यांच्या माध्यमातून देण्यात आलं. द्वितीय पारितोषिक चषक आपल्याला पाहायला मिळतं श्री संजय दादा वरंडे आकर्षक चषक यांच्या माध्यमातून देण्यात आलं. युट्यूब सौजन्य कुमार शिवांश धनराज कोळेकर, श्री बबन शिंदे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आला आणि श्री अंकुश सुतार साहेब आणि श्री सचिन पाटील साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलं. सर्व सामनावीर चषक सौजन्य श्री भरतदादा वरंडे यांच्या माध्यमातून आणि मालिकावीर चषक कलासिद्धी जगताप गुरुजी यांच्या स्मरणार्थ श्री दीपक जगताप KB यांच्या माध्यमातून देण्यात आलं. आपल्याला पाहायला मिळते सर्व स्पॉन्सर डीजे सौजन्य शिवाजी भाऊ कोळेकर, शंकरप्पा कोळेकर, भरपूर व्यक्तिमत्व चांगलं आपल्याला जरूर पाहायला मिळतं. दत्तात्रय सुर्वे, रामबाबा बॅनर सौजन्य, बॉल सौजन्य राजूभाऊ तांदळे आणि आनंदभाऊ तांदळे यांच्या माध्यमातून देण्यात आलं. पाणी सौजन्य आपल्याला पाहायला मिळते श्री रामा गुरांडे. 1+1 या दोन धावा ऍड होतील नक्कीच. मैदानाच्या आतमध्ये चांगले क्रिकेट. आतापर्यंत टोटल धावसंख्या धावफलकावरती झाले.
ओव्हर किती झाली? पहिली ओव्हर संपली. हा, 9 झाल्या. आता किती पाहिजे? 6ला
12, 9 झाले, 12 पाहिजेत. 21ला विन आहे, 12 पाहिजेत.
21ला विन आहे. 6 बॉल आणि 12.
म्हणजे 9 बॉल
एक बॉल बाकी आहे.
एक बॉल बाकी आहे का? लक्ष आहे की नाही बघत होतो. नक्कीच लक्ष आहे. थोडासा हृदयाचा ठोका वाढला असेल, नक्कीच आपल्याला पाहायला मिळत आहे.
8 रन ना?
घाम फुटला असेल, कपाळाच्या आटी वरती गेला, कारण मैदानाच्या आतमध्ये 8 रन झाल्यात आणि या मॅच मध्ये लक्ष 13च आहे. बॉल शिल्लक आहे 7 आणि 8 13 या मॅच मध्ये करायचे आहेत. 2 बॉल बाकी आहेत.
एक एक.
4 बॉल झालेत का? मग 8 बॉल करायचे आहेत 13. जोपर्यंत माही आहे ना अंदर तोपर्यंत मॅच ऑन आहे. फुल टॉस आहे. क्षेत्ररक्षक तिथे बकासूर महत्वाचा मासा गळाला लागलाय, मात्र नो बॉल आहे आणि इथून आपल्याला पाहायला मिळतं फ्री हिट. आता माहीला सांभाळून खेळायचं आहे, कारण मैदानाच्या आतमध्ये जर आता फ्री हिट नसताना तर विकेट मिळाला असता. आणि इथून मैदानाच्या आतमध्ये आता बॉल शिल्लक 7 आणि रन करायचे आहेत 12. 2 मोठे फटके. रणजितला इथून हिरो जर बनायचं असेल तर हुंबरवाडी संघाला वरती घेऊन जायचं असेल तर 2 षटकार ठोकावे लागतील. स्टेप आउट झालाय, मिड ऑनला विकेटची संधी आणि फलंदाज बाद. आता देखील बॅड लक, इथून आउट होतोय खेळाडू Ranjit. Back to the dugout. New batter मैदानाच्या आतमध्ये प्रदीप. 6 मध्ये पुन्हा एकदा महेश वरती ओझ. 6 मध्ये 12 इथून करायचे आहेत.
झाले ते
हनुमान चमन बॅड लक आज बघितलं आपण, दोनदा पुन्हा एकदा आउट झाला आणि त्यानंतर आता 6 मध्ये करायचे आहेत
9 ना, 11, 11 पाहिजेत. 21ला विन आहे. 21ला विन आहे.
11, 11 धावा. 6 मध्ये 11 या मॅच मध्ये बनवायचे आहेत. 6 मध्ये 11 करायचे आहेत.
12, 11, 11, 9 झाले ना? झाले किती मला?
रन किती झाले हे सांगा आधी.
9 झाले. 21ला विन आहे बोल, 21ला विन आहे.
ही रन घेत रनआउट दुसऱ्या रनला नाही, पहिल्या रनलाच झालाय,
तरी पण 9 झाले बोल तुम्ही, तरी पण 9 झाले बोल.
तरी पण 9 झालेत का?
आणि 21ला विन आहे. हा, 9 झाले.
हा, 9 धावा झाल्यात.
21ला विन आहे, 11 पाहिजे.
21ला विन आहे, 11ची गरज आहे. 6 मध्ये 11 करायचे आहेत.
एका कन्फ्यूज करू, 12 करायचे आहेत.
21ला टीम आहे.
हा, मग 6 मध्ये 12, मग 9 झाल्यात ना, मग 12च करायचे आहेत.
हा.
तुम्ही कन्फ्यूज आम्हाला केलं तर उद्या आम्हाला बोलवणार नाही कोण. 6 मध्ये 12 ची गरज या मॅच मध्ये आपल्याला पाहायला मिळते. 6 चेंडू 12ची गरज या मॅच मध्ये आहे. दोन मोठे फटके मारावे लागतील. स्ट्राईक एंडला फलंदाज प्रदीप आहे. प्रदीप मध्ये क्षमता जरूर असेल आणि इथून या मॅच मध्ये काय होईल? अक्की बॉलिंग मार्कवरती आहे. पहिलाच बॉल खराब आहे. पहिल्याच बॉल वरती मोठा फटका येईल का? आणि क्षेत्ररक्षक तिथे आहे आणि इथून OUT out.
तू सांगा,
हा जर महेशला बॉल भेटला असताना तर सीमा रेषा फार जरूर पाहायला मिळाला असता.
त्यांना विचार, मला सांग.
मॅच ऑन झालेली, मॅच पूर्णपणे खुली झालेली, फुलटॉस बॉल होता, वसूल करता आला नाहीये. मोठा फटका जरूर आला असता, ताकद कमी पडली आणि इथून कुठेतरी पाहायला मिळतंय या मॅच मध्ये फलंदाज प्रदीप थोडासा आपल्याला पाहायला मिळालं, कारण ताकद जर जास्त लावली असती ना तर 6 धावा राहिली असत्या 5 मध्ये. मात्र जर तरला महत्व क्रिकेटमध्ये नाहीये. तुम्ही आम्ही सर्व जिंकण्यासाठी आलोय. आणि मात्र या मॅच मध्ये पहा, असं वाटलं सागरने डोक्याला हात लावला आता गेला, सनीला वाटलं आता गेला, मात्र नाही. हा अमरग आहे, सहजासहजी सामना सोडणार नाहीये. 5 बॉल 12ची गरज. मॅच असं आम्हाला देखील वाटलं की खुल्ली झाली की काय. हलक्या हाताने घेऊन काढला आपल्याला जरूर पाहायला मिळतो. क्षेत्ररक्षक तिथे रनआउटची संधी जरूर आहे आणि इथून सुरक्षित असेल बॅटर आपल्याला पाहायला मिळतं. इथून 4 मध्ये आता मात्र गरज आहे ते मात्र 11ची. 4 बॉल 11 इथून करायचे आहेत. हा जर आला असता तर मॅच मध्ये ट्विस्ट, कहाणी में ट्विस्ट, बघायला मजा आली असती. मॅच शेवटच्या टप्प्यापर्यंत जरूर गेली असती.
उमेश.
तर कुठेतरी प्रदीप थोडासा कमी पडला. आता मॅच मध्ये महेशला स्ट्राईक, मागच्या मॅचचा हिरो, वैयक्तिक 29 धावांची खेळी केली. आता देखील संघाला गरज आहे, अडचणीतून बाहेर काढणार का? 4 मध्ये करायचे 11. बॉलर अक्की आहे, तो देखील किती किताब त्याच्या नावावरती आहेत. हा बॉल टप्पा पडल्यानंतर लाईन पंचांचा इशारा, जास्त बाहेर राहिला. वाईट बॉल, हो टाळ्या वाजतील कारण वाईट आलाय माहिती आहे, अपेक्षा जरूर आहे, प्रत्येक जण जिंकण्यासाठी जरूर आलाय, मात्र त्यांना थोडासा कॉन्फिडन्स लेवल वाढवावी लागेल. या मॅच मध्ये 10ची गरज. एखादा मोठा फटका देऊन जाईल चटका टीम अमरकला. 4 मध्ये 10ची गरज.
दबाव आणि फक्त दबाव, जास्त बाहेर. अजून एक वाईट बॉल, माहिती आहे त्याला महेशने मागच्या मॅच मध्ये मॅच फिनिश केली आहे. दबाव थोडासा निर्माण झालाय. 4 मध्ये 9ची गरज. नीलूने काहीतरी कानमंत्र, नीलू असा आहे ना, आपल्याला पाहायला मिळतं सर्वांना हसवून जगणारा व्यक्ती आहे, आपल्याला जरूर पाहायला मिळतं. हा बॉल बॅटची कडा हवेमध्ये आहे, क्षेत्ररक्षक आहे तिथे. बॉल चाललाय गोशांगी क्षेत्रामध्ये. 3 मध्ये करायचे आहेत आता मैदानाच्या आतमध्ये, ते मात्र 8. एखादा मोठा फटका जर आला ना या बॉलवरती तर मॅच आपल्याला पाहायला मिळतं, काही देखील होऊ शकतं. मात्र प्रत्येक जण जिंकण्यासाठी आला, प्रत्येक जण आपल्या टीमच्या बाजूनेच चेअर करत असतो. मात्र आपल्याला जरूर पाहायला मिळतं 12th man team आम्रकचे अमोल छोटे आहेत, नेहमी पाठीशी असतात, मागच्या वर्षीपासून आपल्याला पाहायला मिळतं आणि तो देवदेव जरूर करतोय, कारण त्याला माहिती आहे या मॅचमध्ये काही देखील होईल. आणि हा हलक्या हाताने खेळला आहे, क्षेत्ररक्षक तिथे आहे. एक धाव कंप्लीट झाले, दुसरीचा कॉल होईल का, दुसरी धाव कंप्लीट होईल का? इथून विकेट महत्वाची, फेकी चांगली झाली आहे आणि फलंदाज आपल्याला जरूर पाहायला मिळतोय
एकच रन.
आउट झाला. आता या मॅच मध्ये बॉल शिल्लक आहेत 2 आणि रन करायचे आहेत 7. महेश जर स्ट्राईकला गेला असता तर मॅच मध्ये अजून काहीतरी वेगळं. आता जबाबदारी कॅप्टन वरती आहे, राहुल यांच्यावरती जबाबदारी सोपवली आहे आणि हे आता मात्र 2 मध्ये 7 करणार का कंप्लीट? या बॉलवरती षटकार आला तर शेवटच्या बॉलवरती काय होईल? कारण या मॅच मध्ये काय बिघडेल काय घडेल, कारण थोडस पहिल्या बॉलवरती जर षटकार आला असता ना तर मॅच बघायला अजून मजा आली असती, कारण कुठेतरी या मॅच मध्ये काही देखील होऊ शकतं.
दिली तरी मॅच.
आता तरी एक रन काढून जरी स्ट्राईकला आला ना महेश, थोडासा दबाव अजून गोलंदाजावरती राहील. या मॅच मध्ये आता काय होणार, काय बिघडणार, काय घडणार, राहुल यांच्यावरती जबाबदारी आहे. महेश काहीतरी कानमंत्र देतोय आणि इथून या मॅच मध्ये काय होणार, काय बिघडणार, काय घडणार. 2 बॉल 7ची गरज. वातावरण थोडंसं बिघडलंय मैदानाच्या आतमध्ये. आता पाहुणे मंडळी भरपूर उपस्थित राहतील या स्पर्धेला आणि इथून या स्पर्धेची शोभा वाढवण्यासाठी सर्व मान्यवर नक्कीच या व्यासपीठाच्या दिशेने येतील, आपल्याला जरूर पाहायला मिळत आहे. पहा दबाव जरूर आहे, कारण माहिती आहे अक्कीला इथून जर एखादा मोठा फटका आला ना तर काही देखील होऊ शकतं. 2 बॉल रन करायचे आहेत 7. ओ हो, बॉल काय आहे, चांगला टप्पा आहे, चांगली लाईन आहे, चांगली लाईन मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. 1 बॉल रन करायचे आहेत 7. आता एखादा जरी षटकार जरी आला ना या बॉलवरती तरी मॅच घेऊन जाणार टीम आम्रक.
आणि सामना इथे फिनिश झाला. टीम आमरक संघानं बाजी मारली आहे. हार्ड लक टीम उंबरवाडी संघ, प्रयत्न जरूर चांगले राहिले आहे, मात्र तुम्हाला देखील शुभेच्छा असतील मॅचसाठी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि इथून नेक्स्ट मॅच, ही मॅच महत्वाची आहे. आता मॅच बघायला मजा येईल, कारण दोन्ही संघ खरंच बलवान आहेत, दोघांमध्ये ताकद आहे, जिद्द आहे, चिकाटी आहे, कारण सगळेच खेळाडू चांगले आहेत दोन्ही टीम मधले. टीम आई मळाई देवी कुसरून टॉससाठी या आणि टीम आमरक संघाचा कॅप्टन देखील टॉससाठी यायचा. आणि या मॅचचा मॅन ऑफ the match तुमच्यापर्यंत आम्ही लगेचच कळवतो. या मॅचचा मॅन ऑफ the match आहे, या मॅचचा मॅन ऑफ the match तर सागर या मॅचचा ठरला मॅन ऑफ the match. तर माननीय सन्माननीय संदीप धर्मरक्षित साहेबांचा यशोचित सन्मान या मुख्य व्यासपीठावरती आपण नक्कीच इथे करणार आहोत. आपल्याला जरूर पाहायला मिळत आहे. मायेची शाल आणि प्रेमाचं प्रतीक देऊन साहेबांचा यशोचित.